सुट्टीवर यायची तयारी चालू आहे. सुट्टीवर येण्यासाठी आता कोणाला काय काय लागतंय, बाहुली वगैरे काही इलेक्ट्रिकलचं सामान वगैरे घेणं चालू आहे. बहिणीचे मुलं आहेत छोटे छोटे, त्यांच्यासाठी काही गाड्या वगैरे घेणं चालू आहे. बाहुली. आणि माहिती आहे आपल्या देशात काय चालू आहे, काय वातावरण चालू आहे, परंतु इकडे असं काही वातावरण नाही आहे. इकडे सगळे माझ्यासोबत आता एक पाकिस्तानी आहे आणि मी भारतीय आहे, आम्ही म्हणजे मिळूनच इकडे राहतो. अं, जे काही वाद चालू आहे तो तिकडं आहे, इकडे काही असा वाद वगैरे नाही आहे. कारण की आम्हाला ह्या विषयामध्ये बोलून पण आमचा फायदा नाही आहे, कारण की आम्ही बाहेरच्या देशात आहोत आणि आम्ही रूममध्ये कोणी पाकिस्तानी कोणी इंडियन असं मिळून आम्ही सगळेजण राहत असतो इथे. तर ह्या मॉलमध्ये आता तुम्हाला घेऊन जातोय आतमध्ये आणि करतोय शॉपिंग. काय काय घेऊन जातोय, जास्त काही सामान घेऊन जात नाही होतंय सामान, कधी कधी जास्त सामान होतं, मग एअरपोर्टला पैसे देऊन किंवा मग ते सामान रूमवरतीच ठेवावं लागतं. शॉपिंग करायला जातोय आतमध्ये, बघा व्हिडिओ पूर्ण. घेण्यासाठी हे जास्त मागतात इकडे दुबईवर. याला ब्लँकेट म्हणतात, ब्लँकेट. एक ब्लँकेट घेऊन जातोय घरी चांगला वाला. छोटा फाईव्ह पॉईंट सिक्स, अच्छा हा ऊपर लिखा है साडे छे के जी, साडेसहा किलोवरती असतंय, किलोवर घेऊन यावं लागेल. ठीक आहे ठीक आहे, घेऊन येतो. कलर कुठला आणायचा आता? हे एक भारी वाटतंय. हा दुसऱ्या ट्रॉली देतो. हे घेतलं एक ऑफरमध्ये पडलं आहे मला, भारी भारी. वन फोर्टी फायमध्ये हे बरं भांड्याचं सेट आहे. मला भांड्याचा खूप शौक आहे, म्हणजे मला जेवण वगैरे बनवायला आवडतं ना, त्याच्यामुळे. आणखी इलेक्ट्रॉनिक सामान बाकी आहे. मोठा मॉल आहे हो, इथं काय नाही, सगळं काही मिळतं इथे. आता आणखी इलेक्ट्रॉनिक सामान काहीतरी घेतो घरात, म्हणजे टिकायसारखं सामान असतं हे. बाकी काय आणलं का खराब झालं आणि दिलं फेकून असं असतं ना, त्याच्यामुळे असं काही सामान मी घेऊन जातो. आता बायकोला फोन करून विचारतो की तिला काय हवं. हे वन नाईन्टी नाईनचं आहे, दोन वर्षाची गॅरंटी याची.
यह है ना नॉन स्टिक आएगा इसका, बड़ा बर्तन के लिए आपको स्टील फ्रेम लगा के आता है, सामने फुल्ली टच आता है, आपको वाटर प्रूफ आएगा।
ये इसमें
ये मेटल वाला आता है, साइड में स्टील फ्रेमिंग आता है।
हम्म
ये आप स्टार्टिंग चौदह सौ से स्टार्ट होता है, आप दो हज़ार बाईस सौ तक भी जा सकते हैं और कंती में एक सौ तक भी यूज़ कर सकते हैं।
हम्म
ये नॉन स्टिक बर्तन आते हैं, इसमें आपको कोई भी बर्तन लगा के भी चला सकते हैं।
ये वाला है ना वो, है ना, दो दोन वर्षाची गॅरंटी. चुला घेऊ का एक तुला? गॅस बी संपला तर हे पाहा लागलो आपण रेडी करून.
ये ऑन है, ये ऑन किया, ये फंक्शन में दबाई, चौदह सौ से स्टार्ट, आप चाहे तो बाईस सौ तक भी ज़्यादा कर सकते हैं, कमती चाहिए तो एक सौ में भी रख सकते हैं।
हम्म. हाँ पूरा इसमें
मैं बंद करके रखे, ये दबा के रखेगा तो लॉक है, अभी टच करेगा तो काम नहीं करेगा, दबा के रखेगा तो अनलॉक हो जाएगा।
काम नहीं करेगा ये भी पकड़. हम्म. अरे टाइमिंग भी है.
टाइमिंग तो वो आप जब चालू करेगा ना उसी टाइम आपको एक मिनट दस मिनट ऐसा टाइमिंग आता है, ज़्यादा नहीं।
मागच्या वेळेला गेलो होम थिएटर घेऊन, हे घेतलंय. हा one forty five one five forty five धरमचं. मी पण घरी गेल्यावर जेवण बनवून नाही त्यात काचाचे चांगलावाला आहे कलर हिसाब. आता आणखी हे बी एक ऑफरमध्ये होतं चांगलं, पण लय महाग आहे हे. थ्री नाईन्टी नाईनमध्ये आहे. हे भेटलं वन फोर्टी फायमध्ये. लग्ना बिग्नामध्ये कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर देऊ शकतो आपण. आणखी आहे का आणखी घ्यायचं. टी व्ही व्ही गाणे सगळे भोजपुरी, हिंदी, मराठी गाणे, हिंदी गाणे चालते तिकडं. आता हे गॅसचं सेक्शन, आमच्या स्वयंपाकाच्या वस्तूला काय काय लागतंय विचारपूस चालू आहे. एका फोनवर फोन चालू आहे. मशीन मशीन घेऊन जायला जमतं इकडनं, ठीक आहे, काही हरकत नाही. हे बघ ही परस पॅन्टी भारी तीस तीस धरमला. कपड्याच्या सेक्शन मध्ये सध्या आता कपडे चांगले आहेत. पंचवीस धरमला शर्ट भारी आहे शर्ट. कपड्याच्या सेक्शन मध्ये सध्या आता ट्वेंटी नाईन, ये पुरा वन ट्वेंटी नाईन आहे ना, एकशे एकोणतीस धरम मध्ये.
ये नहीं है, फाइन फेदर
ये वाला एक पिंक कलर है इसका ना, सिंगल है,
सिंगल प्लाई है, सिंगल प्लाई एक पट्टी आएगा, दो लेयर नहीं, एक लेयर.
एक एक लेयर है और इसमें दो लेयर है, इसमें दो है.
हाँ, उसमें दो लेयर,
नाइन्टी नाइन में तो ये तो एक सिंगल ही होएगा. ये ये इसमें डबल है और उसमें लिखा है ना डबल.
वो टू प्लाई है.
Okay, one thirty nine, one thirty nine किधर है ये वाला?
वो ऑफर वाला वाले लो, वन थर्टी नाइन का छः के जी वाला तो पीछे वाला
ऑफर वाला घेऊ आपण, चला. ये वाला ऑफर वाला है.
बैग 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 हाँ
हे बघितलं का? काढून घेतो एक, चेक करून घेतो एक.
हाँ,
हे बघ, हे काढून दाखविला, भारी आहे माझ्या हिशोबानं. कंबल बाय ना दिसायला लागलं मस्त. हा पाठवलं, व्हिडिओ काढ लागलो मी, व्हिडिओ काढून पाठवतो. हा ठीक आहे, ओके. लय मोठ.
एक ही साइड प्रिंट आएगा, एक ही साइड प्लेन आएगा.
हा हा एक साईड प्लेन आहे. ओके, ये दे दो. हा कलर भारी वाटतोय बघा. नो, यो आहे न्यू ग्रँड सिटी मॉल. हे अल्कोज नावाची जागा आहे. अल्कोजला आलेलो मी. अल्कोजला आहे इथे मॉल मोठा आणि ह्या मॉलमधनं घेतलंय आम्ही सामान. सामान मी केलंय माझ्या गाडीमध्ये लोड. तर भावांनो, झाली माझी शॉपिंग करणं, सामान वगैरे घेणं झाले. काही नाही, मी जास्त काही सामान नाही घेतलं.
अ, चारशे धरमचं म्हणजे आठ नऊ हजाराचं मी सामान खरेदी केलेलं आहे. मा- दीड तास कसे आतमध्ये गेले माहिती पडलं नाही. बरं झालं लवकर बाहेर आलो, नाही तर पूर्ण पैसे ते संपले असते. एअरपोर्ट वगैरे सगळे व्यवस्थित, वातावरण जर सगळं व्यवस्थित असलं तर मग मी लवकरच अठ्ठावीस तारखेला मी पोहोचेल मुंबईला. जर आपलं एअरपोर्ट वगैरे सगळं चालू असलं आणि सगळं वातावरण जर बरं असलं तर तुम्हाला कळतच असेल मला काय म्हणायचं आहे. तर आवडलं असेल ना व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.